नमस्कार, आपण पाहता G S nine news. New high school Amthane येथे विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक आमठाणा गावचे सरपंच रघुनाथ पाटील कदम, शालेय समिती उपाध्यक्ष पांडुरंग दादा कदम, तसेच शालेय समिती सदस्य एकनाथराव तायडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल खरात, प्रशालेचे मुख्याध्यापक तेलंग सर या सर्वांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी सी व्ही रमन यांच्या जीवनावर व शोध कार्यावर प्रकाश टाकला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी अनेक वैज्ञानिक रांगोळ्या काढल्या, तसेच काही वैज्ञानिक प्रात्यक्षिक देखील सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विज्ञान शिक्षक Shri S R Nikalje sir, D G Hazare sir, Kiran Patil sir, Shrimati Gawali madam, Haware madam, Shri Vispute sir, G K Padmere sir, Gaikwad sir, B U Gawali sir, Pravin Susar sir, B S Pawar sir, D G Sillode sir, तसेच शिक्षकेतर कर्मचारी सपकाळ मामा, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. आमठाणा प्रतिनिधी धनंजय हजारे.
National Science Day was a he was a prop education of the having scholarly research. Thank you all of you. I am Rajnandini Pandeynath Bansod, respected principal, teachers, uh, chief guests, and my dear friends. First of all, I wish you all uh, very happy National Science Day. Uh, today I am going to uh, share with you few words about National Science Day. National Science Day is celebrated on uh, twenty-eighth February every year in India. We celebrated this day to uh, mark the discovery of Raman effect by the great Indian physics sir. Uh, C V Raman, he was the first Indian to make this discovery in the field of science. He was awarded many prizes of his work. In nineteen thirty, Sir C V Raman was awarded the prestigious Nobel Prize. The first National Science Day was celebrated on uh, twenty-eighth February nineteen eighty-seven. We celebrate National Science Day to create our awards about the importance of science of daily life of uh, people, students and many people. Thank you.
Malpur या गावामध्ये गजानन महाराज यांच्या मिरवणुकीचा सोहळा गावभर आनंद, उत्सव आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर या गावामध्ये आज गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गावभर मिरवणूक काढण्यात आली. त्याप्रसंगी गावातील भजनी मंडळ तसेच गुरुकुल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर गावभर मिरवणुकीची शोभा वाढवली. शिवाय महिला मंडळही पिवळे वस्त्र परिधान करून सहभागी झाल्या होत्या.
श्रींच्या मूर्तीसमोर नाचत गात गावभर मिरवणूक काढण्यात आली. लोकांनी श्रीच्या मूर्तीची पूजा केली. सप्तशृंगी मातेपासून संपूर्ण मालपूर नगरीमध्ये श्री गजानन महाराज यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. नारायणसिंग नगरातील देवस्थान या ठिकाणी श्रीची मूर्ती विराजमान झाली. सर्वांसाठी चहापान व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. चला तर मग पाहूया आमचे प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे यांनी टिपलेले हे कॅमेऱ्याचे दृश्य.
आजचा जो कार्यक्रम झाला गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने या मालपूर नगरीमध्ये, संपूर्ण मालपूर नगरीमध्ये आज मिरवणूक सोहळा पार पडला. या बाबतीमध्ये आपण दोन शब्द व्यक्त करा.
आज मालपूर नगरीमध्ये श्री गजानन महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आजपासून सुरू होत आहे. तर सुरुवातीला श्री गजानन महाराज यांची मूर्ती आणि श्री भोले बाबा यांची मूर्तीचं एक भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे आणि त्याची सुरुवात आमच्या इथे आदेश आश्रम आहे, सप्तशृंगी मातेचं ठिकाण, त्या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. नंतर याची सांगता पूर्ण गावामधून मिरवणूक फिरून याची सांगता श्री गजानन महाराज मंदिर मोहनशेठ नगर या ठिकाणी सांगता झालेली आहे.
रावल नगर नारायण सिंग नगर.
तत्पूर्वी श्री नारायण सिंग नगर या ठिकाणी सांगता झालेली आहे. या नगराला सुद्धा या निमित्ताने श्री गजानन महाराज नगर असं सुद्धा नामकरण या प्राणप्रतिष्ठा निमित्त करणार आहोत. दुसरी गोष्ट, आजपासून तर पाच दिवसांपर्यंत श्री गजानन महाराजांची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा सुरू राहणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने जलादिवास, धान्यादिवास, त्यानंतर पुष्पादिवास, श्रीफलादिवास, तर अशा पद्धतीचं वेगवेगळे संस्कार मूर्त्यांवरती घडवून योग्य पद्धतीने आपल्या धार्मिक परंपरेनुसार श्री गजानन महाराजांची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा दिनांक तीन तारखेपर्यंत म्हणजे तीन मार्चपर्यंत हा सोहळा चालणार आहे. दिनांक तीन तारखेला श्री गजानन महाराज हे विराजमान होणार आहेत आसनावरती आणि एकोणतीस फेब्रुवारीला श्री भोलेनाथ हे विराजमान होणार आहेत आसनावरती. तर दिनांक तीन तारखेला भव्य दिव्य भंडाऱ्याची सुद्धा व्यवस्था ही आपले श्री गजानन महाराज मंडळ या ठिकाणाचं आमच्या गावातलं हे त्या ठिकाणी करणार आहेत.